महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने हा कट रचला गेला आणि आपण ज्या ठिकाणी आंदोलन करतो ते शिवछत्रपतींच्या समोर करतो. माझ्या राजाने या महाराष्ट्राला सांगितलं होतं की या राज्यामध्ये महिला सुरक्षित पाहिजे. हे माझ्या राजाने दिलेले इथले संस्कार आहेत. आता पुरोगामी महाराष्ट्रामध्ये झालेली ही क्रूर घटना आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आदर्शावर चालणारा हा महाराष्ट्र आणि त्या महाराष्ट्रात ही काळाने भासणारी ही घटना जी घडली, त्या घटनेचा आम्ही जाहीर निषेध करतो. या ठिकाणी जमलेल्या सर्व नागरिकांना सांगतो की आम्ही रोडवर थांबले आहेत, आम्ही अन्यायाच्या विरोधात थांबलेलो आहोत. आमच्या मागण्या हे आमच्या स्वतःच्या उपभोगासाठीच्या मागण्या नाहीत. आमची मागणी आहे, या ठिकाणी 12 वर्षाच्या मुलीवर जो हत्या झाली त्या हत्येच्या विरोधात आम्ही रस्त्यावर उतरलेलो आहोत. तुम्ही 2 तास रस्त्यावर थांबले तर काही परिणाम होणार नाही. 12 वर्षाचं बाळ गेले, विचार करा, 12 वर्षाचं लेकरू, 12 वर्षाच्या लेकराला जन्म मृत्यूचा कधी समज नाही, त्या लेकरावर फाशी कसं काय घेऊ शकतो? माझ्या या प्रशासनाला विनंती आहे, मला एकच गोष्ट सांगा, 12 वर्षाचा लेकरू फाशी घेऊ शकतं का? मी त्या पालकांना ज्या वर्षी जाऊन भेटून आलो त्यांच्या घरी, त्यावेळी त्या पालकाचं म्हणणं आहे की आमच्या अनुष्का बाळाचं साधं तोंड सुद्धा आम्हाला तिथल्या प्रशासनाने बघू दिलं नाही. का का आमच्या लेकराचं तोंड आम्हाला बघू दिलं नाही? तुम्ही इथून हा क्रम असा झालेला आहे, सकाळी 8 वाजता 8:30 वाजता पालकाला फोन येतो, तुमच्या अनुष्काला दवाखान्यात आणलंय, तुम्ही अनुष्काला भेटायला दवाखान्यात या. 20 मिनिटाचं अंतर आहे काटा ते लातूर, 20 मिनिटाचं अंतर. मग 20 मिनिटं येईपर्यंत त्यांना दम निघला नाही का? त्यांचे आई वडील येईपर्यंत हॉस्टेलमधून त्या मुलीला काढून दवाखान्यात द्यायची काय गरज होती? जरी नेलं तरी ते तुम्ही त्यांच्यावर दबाव आणून पीएम साठी त्यांच्या सह्या घेतल्या. त्यांच्या पालकाचं म्हणणं आहे मुलीच्या डोक्यामध्ये लाल माती होती, लाल. मुलीच्या डोक्यात लाल माती कशी काय आली? त्यांच्या फुटेज बघितलं मी त्या पोरीच्या अनुष्काचे, तुझ्या गालावर, खांद्यावर, छातीवर तिला मार लागलेला आहे, छाती लाल झालेली आहे. कसं काय छाती लाल झाली? कसं काय तिला गालावर, खांद्यावर, डोक्यावर लागलं? माझा इथल्या प्रशासनाला विनंती आहे, ओ दादा गाडीवाले, ओ दादा गाडीवाले, ऐका ना, 12 वर्षाचा लेकरू गेले, ऐका ना.
आमची तळमळ जर तुम्हाला कळत नसेल आणि त्या प्रशासनानं तिथलं पूर्णपणे जवाहर विद्यालयाचे मानंद अध्यक्ष हे त्या ठिकाणचे कलेक्टर साहेब असतात. एक महिला होती कलेक्टर, मुलीचं दुःख कळालं नाही का? पोटच्या गोळ्याचं दुःख कळालं नाही का? अनुष्का बाळ होतं, बाळ 12 वर्षाचं. ती ज्या पद्धतीनं भाषण करते, ती ज्या पद्धतीनं उठाव करते, ती ज्या पद्धतीनं अभ्यास करते. अरे माझ्या अनुष्का बाळानं बाबासाहेबांचं संविधान अर्ध वाचले, त्याच्यावर तिने रेघ मारून दिली. तिचं अर्ध संविधान वाचायचं तुम्ही हिरावून घेतलं, तिथल्या प्रशासनानं हिरावून घेतलं. तिथल्या दलित समाजाला कळायला पाहिजे की बाबासाहेबांचं संविधान वाचणारी पोरगी, बाबासाहेबांचे भाषण करणारी, छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास सांगणारी, या देशाच्या भगतसिंगाचा इतिहास सांगणारी पोरगी गेली. आमचा जीव किती तळमळत असेल. आणि आम्ही त्या समाजातून येतो, त्या समाजामध्ये शिक्षणाचा खूप मोठा अभाव आहे आणि एवढा मोठा अभाव असताना सुद्धा आमचं लेकरू कसं बसं शिकलं. तुम्ही त्याला कलेक्टर होण्यापासून रोखलं रे. तुम्ही आमचं कलेक्टर होणारं लेकरू मारलं. माझा आरोप आहे त्या प्रशासनावर. एक तर आमच्यात लेकरं शिक्षणाचा अभाव आहे, आमच्या शिकलेले लेकरं तुम्ही असं जर संपवलं तर आमचा समाज कसा पुढे जाणार? या प्रकरणामध्ये त्या मुलीची पीएम झालेली बॉडी सुद्धा मुलांना तिथल्या प्रशासनानं आम्हाला बघू दिलेली नाही. जोपर्यंत बॉडी डिस्पोज होत नाही तोपर्यंत त्यांनी बॉडीच बघू दिली नाही. पण झाकल्यानं लपत नसतं, पुरावे लपले नाही, पुरावे संपले नाही, आम्ही उकरून काढू. त्या शाळेचा प्रिन्सिपल कुठे गेला होता? त्या शाळेचा प्रिन्सिपलला अटक झाली पाहिजे. त्याच मस्के नावाचा एक प्रिन्सिपल आहे, त्या मस्के नावाच्या प्रिन्सिपलला अटक झाली पाहिजे. त्याच्यावर 302 सह आरोपी म्हणून गुन्हा दाखल झाला पाहिजे. याच प्रकरणामध्ये रविवारी एका शिक्षकाची बदली रातोरात कशी काय होती? रविवारी कसे काय आदेश निघतात? त्या ठाकूर नावाच्या त्या मादरचोदवर सुद्धा आंदोलनात इथून आम्ही इशारा करतो, त्याला जर अटक नाही केला, त्याला 302 चा जर आरोपी नाही केला तर आम्ही त्याला त्याच्या घरी जाऊन ठोकल्याशिवाय राहणार नाही. ती लहुजी बाबाची आणि बाबासाहेब आंबेडकरांची अवलाद आहे. इथून इशारा करतो, बेटा तू जर अटक नाही झाला तर तुला मी अटक करतो आणि कशा पद्धतीने तुला ठोकायचं ते मी सांगतो पुन्हा. अरे तुम्ही आम्हाला समजलंय काय? आमच्या न्याय हक्काच्या मागण्यासाठी आम्हाला रस्त्यावर उतरावं लागतंय आणि आमच्या जर लेकरं शिकले तर तुम्हाला असं संपवायचे काय? नेमकं तुमचा डाव काय चालू आहे?
आता त्याच्यावर अॅट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल केला, जेव्हा आंदोलन पेटलं तेव्हा. पण त्याच्यामध्ये सह आरोपी तिथलं प्रशासन झालं पाहिजे. त्या ठिकाणी तिथल्या पालकाने इतकं सुद्धा सांगितलं की पीएमच्या रिपोर्टसाठी, पीएम साठी आम्ही ज्यावेळेस प्रेत अडवलं, त्या मुलीचा देह अडवला, त्यावेळेस तिथल्या पोलीस प्रशासनाने सुद्धा त्यांच्यावर लाठी चार्ज करण्याचा अमानुष गुन्हा केलेला आहे त्या ठिकाणी. त्याचा तपास होऊ ना. त्या बाया सांगतात ना, I witness आहेत, त्यांना मारहाण झाली ते बोलतात ना, आम्ही मराठा बोलतो का? अरे कायदा सुव्यवस्था आहे का नाही? सतरक्षण आहे, खंडीकरण आहे म्हणणारा हा माझा महाराष्ट्र, आणि त्या महाराष्ट्रात काय चाललंय? दलितावर अन्याय. अरे दलित सोडा, त्या तारखेला 3 तारखेला माझ्या सावित्रीचा जन्म झाला, त्या दिवशी माझी सावित्री राहून घेतली तुम्ही. कोणत्या तोंडाने तुम्ही उत्तर देणार होत्या महापुरुषांना? अनुष्का बाळात ज्या पद्धतीने क्रूरतेने तुम्ही हत्या केली ना, त्याला महाराष्ट्र कदापि माफ करणार नाही. इथल्या मुख्यमंत्र्याला, इथल्या गृहमंत्र्याला माझा विनंती आहे की तुम्ही निष्क्रिय झालात. महाराष्ट्र शांतता राहिलेली नाही. महाराष्ट्रात वारंवार दलितावर हल्ले होतात. आणि तुम्हाला थांबवायचं असेल तर माझा इथून इशारा आहे की तात्काळ त्यांची सीबीआय चौकशी आणि एसआयटी मार्फत त्यांची चौकशी झाली पाहिजे. निवृत्त अधिकाऱ्याची एक समिती गठीत करून अनुष्काची पूर्ण चौकशी झाली पाहिजे की त्या शाळेतले सीसीटीव्ही फुटेज कव्हरेज सगळे घेतले पाहिजे. माझ्याकडे जे सीसीटीव्ही फुटेज आलेत त्यानुसार तुम्ही अनुष्काला 20 मुली तुम्ही एकदम हॉस्टेलच्या बाहेर काढतात, त्या 20 मुलीच्या घोळक्यामध्ये तुम्ही अनुष्काचं प्रेत बाहेर काढतात आणि गाडीच्या डिक्कीत टाकतात. गाडीच्या डिक्कीत टाकलेला व्हिडिओ सुद्धा आहे. कोणत्या अधिकारावर तुम्ही तिला डिक्कीत टाकलं? दवाखान्यात नेलं तर अँब्युलन्स नव्हतं का? अँब्युलन्सला घेऊन जायचं अनुष्काला? नाही, ते प्रेतच होतं. त्यांनी पूर्ण डाव रचून तिला तिथे संपवलेला आहे आणि तिथे बनाव बनवला आहे. फाशी दोन पद्धतीने घेतात काय? फाशी फक्त वरी बांधलेलं असतं, खाली लटकलेलं असतं. अनुष्काची फाशी तशी नव्हती. अनुष्काला पलकाच्या दोन्ही साईडला वरी आणि खाली बांधलेलं होतं. ही कशी काय फाशी होऊ शकते? इथल्या प्रशासनानं, इथल्या सर्व लोकांना, जो जबाबदार इथला नागरिक आहे त्याला प्रश्न पडतो, ही अशी कशी फाशी घेतली? ज्या खाटावर 3 फुटाच्या खाटावर ज्या माणसाला बसता येत नाही त्या खाटावर माणूस फाशी घेतोच कसा, गळफास घेतोच कसा? आणि तुम्ही पीएम रिपोर्ट मध्ये हँगिंग दाखवता कसा काय? अरे 2 तास, एक साधा प्रश्न, 2 तास जर बॉडी खाली ठेवली बर्फाच्या बाहेर तर पूर्ण पुरावे नष्ट होतात. हे तिथल्या जबाबदार सरकारी दवाखान्याच्या अधिकाऱ्याला माहित नव्हतं की बॉडी जर फ्रीजरच्या बाहेर ठेवली तर पुरावे नष्ट होतात. मग तुम्ही जाणून बुजून 2 तास बॉडी बाहेर का ठेवली? तुम्हाला पुरावेच नष्ट करायचे होते.
अरे पाण्यातला मासा झोपा घेतो काय जावे त्याच्या वंश तवा कळे. अरे आमच्या पोटात काय आग उठली ही आमच्या समाजात जन्म घेतल्याशिवाय तुम्हाला कळणार नाही. आमचं लेकरू गेलं आमचं, आणि या व्यवस्थेला जर कळणार नसेल तर इथून पुढे जशाला तसं उत्तर देणार आम्ही. तीव्र स्वरूपात रस्त्यावर उतरून आंदोलन करणार. मी ह्यावेळेस या ठिकाणी बोलतो की लवकरात लवकर अनुष्काला न्याय मिळावा. सीबीआय चौकशी, SIT आणि उच्चस्तरीय चौकशी समिती लावून अनुष्काचा तात्काळ त्या ठिकाणचा तपास करावा आणि अनुष्काला न्याय द्यावा. आणि त्यांच्या पालकाचं जे म्हणणं आहे ते इथल्या मुख्यमंत्र्यानं, गृहमंत्र्यानं, तिथल्या त्या पालकमंत्र्यानं, कसले पालकमंत्री आहे का रे बाबा तू? तिथं जिथं पालकमंत्री आहे तिथं तिथं घोटाळे होते. आमची मुलगी तुझ्या तिकडे नेली ना, झालं ना तुमच्या इथं, तिथं तू जबाबदार होता ना. तू लातूरमध्ये आला तिथं बी आमचंच गेलं ना लेकरू. अरे आमच्या लेकरं घालवा, तू पालकमंत्री होतो का काय? आणि तुला इलेक्शन मध्ये ज्या मृत झालेल्या मुलीच्या घरी भेट द्यायची सोडून तू प्रचार करीत हिंडायला लागला. म्हणजे इथल्या नेत्याला, इथल्या व्यवस्थेला आपल्या लेकराची किंमत नाही, त्यांच्या पक्षाची आणि चिन्हाची किंमत आहे. आचारसंहितेचं कारण दाखवून तिथं लोकांना, नागरिकांना रस्ता रोको करू दिलं नाही, आंदोलन करू दिलं नाही. ही न्याय व्यवस्था नाही. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे म्हणले होते की न्याय व्यवस्था रखेल झाली, रखेल. हे माझे शब्द नाहीत, अण्णाभाऊ साठेचे शब्द आहेत. आमच्या अनुष्का बाळाला न्याय मिळालाच पाहिजे आणि जर नाही मिळाला तर ह्याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करू. सोशल मीडिया चाली लेकरू राहिले फक्त एक. काय त्या माईला वाटत असेल, काय तिला काय जळत असेल आज? आणि लेकरू म्हणतोय बापाला, पप्पा मी तुम्हाला लाल दिव्याच्या गाडीत फिरवीन. काय त्या बापाला वाटत असेल, काय त्याच्या पोटात आग उठत असेल की माझं लेकरू मला म्हणून गेलं की पप्पा मी तुम्हाला लाल दिव्याच्या गाडीत फिरवीन. आणि आज त्या लेकराचा मृतदेह त्या बापाला बघायला भेटतोय, ते पण डायरेक्ट PM room मध्ये. काय व्यवस्था आहे इथली? कुणावर विश्वास ठेवायचा आम्ही?
आंदोलन.
या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिली आणि ही आंदोलन
हो फ्रेश लगा.
आम्ही एक लाक्षणिक स्वरूपात सर्व महिलांना विनंती करतो की त्यांनी साहेबांना निवेदन द्यायचं. साहेबांना विनंती आहे कळकळी की तात्काळ आमचं निवेदन वरपर्यंत पोहोचवं. निवेदनाची प्रत दिली तुमच्याकडे.
News 1 Maharashtra.